चला मित्रांनो, आज आपण एक प्रेरणादायक गोष्ट बघूया जी स्वामी विवेकानंदांच्या जीवनात घडलेल्या घटनेवर आधारित आहे, जिचं नाव आहे माकडं आणि स्वामी विवेकानंद. एका वेळेची गोष्ट आहे जेव्हा स्वामी विवेकानंद तीर्थयात्रेवर चालले होते. भरपूर तीर्थांचे दर्शन करून ते काशीमध्ये आले आणि विश्वनाथाच्या मंदिरात पोहोचले. मंदिरात दर्शन करून ते बाहेर आले तर बघितलं की काही माकडे इकडे तिकडे चक्कर मारत आहेत. स्वामीजींनी जसे जसे चालत पुढे पुढे जात होते तसे माकडं त्यांच्या मागं येत होते. माकडाला वाटलं की यांच्याकडे खाण्यासाठी काहीतरी आहे, त्यामुळे माकडं स्वामीजींच्या पाठीमागं लागली. आपल्या पाठीमागे माकडांना येताना पाहून स्वामीजींना भीती वाटली आणि ते जोरात चालू लागले. तसेच माकडे देखील जोरात त्यांच्या पाठीमागं चालू लागले. स्वामींजी पळू लागले, तसेच माकडे पण त्यांच्या मागे पळू लागले. स्वामीजींनी पळून लागले पण माकडं त्यांना सोडायला तयार नव्हते. स्वामीजी भीतीने थरथर कापू लागले. ही घटना बघून एका माणसाने स्वामीजींना जोरात आवाज दिला, पळू नका, थांबा आणि त्यांचा सामना करा. हे शब्द स्वामीजींच्या कानावर पडले तेव्हा स्वामीजींनी भीता ताटपणे उभे राहिले. स्वामीजींनी माकडांच्या डोळ्यात डोळे घालून बघितले. माकडे तिथून निघून गेली. थोड्या वेळाने काय झालं तर या घटनेवरून स्वामीजींना हा बोध मिळाला की संकटाला भेळून आपण ज्यावेळेस पळ काढतो त्यावेळेस संकट आपल्याला जास्त मागे लागतात. जर स्थिरपणे त्यांचा सामना केला तर संकटातून मुक्त होऊ शकतो. त्या माणसाकडे गेले आणि त्याचे धन्यवाद मानतात आणि त्याला म्हणतात, तुमच्यामुळे माझी माकडापासून सुटका झाली आणि त्याचबरोबर संकटाचा सामना कसा करावा हे समजले, त्यामुळे मी तुमचा खूप खूप आभारी आहे, धन्यवाद. आणि नंतर स्वामीजी आपल्या रस्त्याने निघून जातात. मित्रांनो, ह्या गोष्टीतून आपल्याला हा बोध मिळतो की जीवनात कितीही मोठं संकट आलं तर त्याचा संकटापासून पळ न काढता त्या संकटाचा सामना करावा आणि त्यामुळं संकट आपल्या जीवनातून कायमचं निघून जाईल आणि आपण त्या संकटातून नक्कीच मुक्त होऊ. धन्यवाद.